नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी आणि शिशिर, हा माझा मित्र आहे शिशिर, वर्गमित्र म्हणजे कॉलेजचा मित्र आहे. आज आम्ही जस्ट संडे आहे म्हणून फेरफटका मारायला आलो आहे रोरो म्हणजे वसई भाईंदरची रोरो सेवा आहे ती. फक्त बोट फेरी मारून आम्ही किल्ला फिरून यायचा विचार केला आहे. तर आम्ही दोघंच आलो आहे. तर आता वाजले 3, आता 3ची बोट आहे, अजून आली नाही आहे. तर आम्ही आत्ता लाईनमध्ये बाईक लावला आहे, मागे दिसेल तुम्हाला. आणि आम्ही आत्ता जाणार आहोत रोरोमध्ये. तर ही रोरो फॅसिलिटी फेबमध्ये चालू झाली आहे. त्यानंतर मी एकदा जाऊन आलो पण व्हिडिओ बनवला नव्हता. आज जास्त गर्दी नसल्यामुळे आपण इथे सविस्तर बोलू शकतो आणि व्हिडिओ बनवू शकतो. तर आपण आता व्हिडिओ बनवतो रोरोचा. तर बघूया आता रोरो सेवा आपण कशी आहे ती बघू. तर मी आता तिकीट काढतोय, शिशिर इथे उभा आहे लाईनला. मित्रांनो, मागे दिसेल तिकिटासाठी लाईन लागली आणि इथे तिकीट आहे बाईकचे 30 रुपये आणि बाईकसोबत जो ड्रायव्हर आहे त्याचे 30 रुपये, म्हणजे 60 रुपये जायचे. आणि जर तुम्ही त्याच बोटीने रिटर्न येणार असेल तर 50 रुपये आणि पिलियन असेल तर त्याचे वेगळे 30 रुपये एक्स्ट्रा. असे हे बाईकचे आहेत. गाडीचे आपण विचारलेलं नाही आहे, पण मी तुम्हाला गाडी जो प्राईस लिस्ट आहे आणि टाईम लिस्ट आहे त्याचा फोटो मी व्हिडिओमध्ये देईनच. तर दिसेल तुम्हाला इकडे मागे बाईक आणि गाड्या. मित्रांनो, तुम्हाला दिसेल आम्ही आता इथे फेरी बोट ची तिकीट काढलं आहे. मोटरसायकल आणि त्याच्यावर ड्रायव्हर 60 रुपये आणि एक पॅसेंजर आहे 30 रुपीज. मित्रांनो, विकेंडचा चार्ट दिसेल तुम्हाला इथे आणि हा इथे नॉर्मल डेजचा. मित्रांनो, इथे दिसेल प्राईज लिस्ट. सायकल 10 रुपये, मोटरसायकल विथ चालकासह 60 रुपये आणि रिकामी 3 चाकी रिक्षा चालकासह 100 रुपये, रिकामी कार 5 सीटर आणि टाटा मॅजिक चालकासह 180, रिकामी लक्झरी कार 180, रिकामी मध्यम मालवाहू वाहने 250 रुपये, रिकामी 6 चाकी मध्यम मालवाहू जड वाहन 250, रिकामी पॅसेंजर बस ट्रक चालकासह 300, रिकामी 10 चाकी JCB हे 500, माल प्रति अर्धा टन 30, रिकामा ट्रॉलीसह ट्रॅक्टर चालकासह 200 आणि प्रवासी 12 वर्षावरती 30, लहान मुलं 3 ते 12 वर्षापर्यंत 15, मासे पक्षी कोंबडे फळं प्रति टोपली कुत्रा शेळी 40, गाय बैल म्हैस 50. हा असा प्राईस चार्ट आहे. मित्रांनो, दिसेल रोरो बोट येते. आता आपण पुढे या बोटीवर.
मित्रांनो, दिसेल एक कॅप्टन कॅबिन आहे आणि इथे खाण्यापिण्याची सोय आहे बोटीवरती, डेकवरती. हे आपला हे वेस्टर्न रेल्वेचा ब्रिज, वसई भाईंदरमध्ये जोडणारा जो ब्रिज आहे तो आहे आणि ही आहे वसईची खाडी. तुम्हाला दिसेल Sanjay Gandhi National Park Mumbai wild life ambulance आणि इकडे पण दिसेल रेस्क्यू गाड्या आहेत. या गाड्या चालल्यात वसईला. वसईला काहीतरी वाईल्ड लाईफ रेस्क्यू म्हणजे वाईल्ड कोणतरी प्राणी असेल तर रेस्क्यू करायचं असेल त्यासाठी या गाड्या चालल्या आहेत, दिसतील तुम्हाला.
मित्रांनो, आपल्यासोबत एक सहप्रवासी आहेत, ते विरार अर्नाळ्यावरून आहे.
तुम्ही खायला ठेवलं आहे. जय जय श्रीराम.
ते इकडे तर मुर्दाला आले होते भाईंदरला, तर त्यांचं पण आपण एक्सपिरियन्स जाणूया कसं आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम मजेत वाटतं, एकदम मज्जा.
मस्त.
हा, आमच्या आगरी भाषेत सांगायचं म्हणजे आम्हाला जाम मजा जाईल इथे या.
जाम मजा जाईल.
हा वाटतं हीच मोठ्या अजून आमच्या अर्नाळा गावाने हे चालू कराव्या हा वाटतंय.
हा, गव्हर्नमेंटने बाबा अर्नाळ्याचा पण विचार करा, विरार अर्नाळा साईडला अशा बोट चालू करायला असं त्यांचं म्हणणं आहे.
हा.
आणि त्यांना ही बोट सेवा कशी वाटली?
एकदम चांगली चांगली.
अशा सेवा सगळीकडे चालू झाल्या पाहिजेत का?
चालू झाल्या पाहिजेतच.
तुमचं नाव काय?
मनोज प्रभाकर पाटील.
मनोज प्रभाकर पाटील हे अर्नाळ्याचे राहणारे आहेत, आपले सहप्रवासी आहेत बोटीमध्ये. ते आपल्याला मगाचपासून इथे चांगलं माहिती सांगतायत अर्नाळा साईडची आणि त्यांची पण अशी इच्छा आहे की त्या साईडला पण बोट सुरू व्हावी. तर आमची पण इच्छा आहे अशी सगळीकडे बोट सुरू व्हावी, तर आम्हाला फिरायला भेटावं,
आता आणि समुद्राचा आणि खाडीचा हे हा.
आपल्याला व्यवस्थित आणि मजा घेता यावी. कोळी आगरी बांधवांचं तर खास करून समुद्र आणि गाडीवर खूप प्रेम आहे आणि पर्यटन स्थळ वाढावं असं त्यांचा विचार पण आहे.
पर्यटन पर्यटन स्थळ मोठं आहे.
मित्रांनो, या बोटीमध्ये 40 ते 50 फोर व्हीलर, जो लहान मीडियम साईज फोर व्हीलर आहे त्या लोड होतात. 12 ते 15 ट्रक किंवा बसेस लोड होतात आणि बाईक म्हटलं तर 100च्या आसपास बाईक लोड होऊ शकतात, असं हिची कॅपॅसिटी आहे. आणि डेकवरती तर पब्लिक बसू शकते. तर आपण आत्ता वसईच्या दिशेने निघालो आहे. दिसेल तुम्हाला इकडे पुढे वसईला निघालो आहे. तर खूप छान एक्सपिरियन्स आहे असे बोट प्रवास, म्हणजे बोटीचे जे रूट आहेत, जलप्रवाह, ते म्हणजे जे पाण्याचा जो मार्ग आहे, जलमार्ग, त्याची अशी सोय चांगली झाली पाहिजे सगळीकडे. आता माझे सहप्रवासी जे भेटले होते, पाटील म्हणून होते, ते पण म्हणत होते की विरार त्या साईडला पण ही अशी फॅसिलिटी व्हायला पाहिजे, याच्यात वेळ वाचतो, पेट्रोल वाचतं आणि एक निसर्गाचा आनंद पण घेत जाता येतो. तर असे फॅसिलिटी सगळीकडे वाढल्या पाहिजे. ही चांगली सोय केलेली आहे जल मार्गामुळे आपल्याला चांगलं पर्यटन वाढणार आहे. म्हणजे वसईवाल्यांना आपल्या भाईंदर साईडला गोराई, मनोरी, मुर्दा या साईडला फिरायला चांगलं ऑप्शन मिळेल आणि भाईंदरवाल्यांना किंवा मुंबईवाल्यांना वसईला वसई फोर्ट, भुईगाव बीच, पुढे आणखी कलम बीच वगैरे आहेत, ते सगळे फिरायला मिळणार आहे. त्याच्यामुळे टुरिझम पण वाढेल. ही चांगली गोष्ट आहे, चांगली बाब आहे. आणि हे उलट म्हणजे उलट याच्यामुळे आपल्या मच्छीमार लोकांना, जे आपले भाजीचे जे शेतकरी आहेत, भाजीच्या शेती करतात, त्यांच्यासाठी पण ही चांगली सोयीस्कर सोय आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला जे ट्रेन प्रवास आहे तो कमी करावा लागणार आहे, गर्दीचा प्रवास कमी होणार आहे आणि लवकर तुम्हाला मार्केटला पोहोचता येईल सकाळी सकाळी. तर ही फॅसिलिटी मला तर खूप आवडलं आहे. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट करा. आता आपण इथून पुढे जाऊ आणि वसईला उतरल्यानंतर हा ब्लॉग आपण थांबवणार आहोत. तर ही बोट सेवा आहे सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड दापोली या कंपनीची आहे. यांच्या ऑल ओव्हर कोकणामध्ये खूप साऱ्या रोरो सेवा आहेत. तर त्यांच्याच या कंपनीला याचं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे. तर छान गोष्ट, आपल्या कोकणातली कंपनी चांगल्या कामामध्ये आपल्याला म्हणजे आपल्याला चांगल्या सोयी पुरवते. तर तुम्हाला दिसेल समोरून आणखी आपली वसई टू भाईंदरची दुसरी फेरी चालली आहे. आराधी आणि सॉरी आरोही नावाची बोट आहे आणि आणि आमची आहे ती इथे दिसेल वैभवी नावाची बोट आहे. मित्रांनो, याच्या आधी पण मी मित्रांनो, याआधी पण मी रोरो बोट सेवा वापरली आहे. म्हणजे कोकणामध्ये जेव्हा आम्ही कोस्टल कोकणच्या ट्रॅव्हल करत होतो, कोस्टल कोकण फिरायला गेलो होतो मी आणि माझा मित्र निखिल विश्वासराव, तेव्हा मी रोरो बोट वापरले. म्हणजे सेम हीच अशीच रोरो बोट वापरले. त्यामुळे मला तर त्याचा एक्सपिरियन्स आहे, पण आपला मित्र शिशिर आहे, त्याला एक्सपिरियन्स नव्हता. तो आज फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स घेतोय, मजा घेतोय. आणि या बोटीवरती अर्ध्यापेक्षा जास्त लोक फक्त पिकनिक म्हणून येत आहेत काही सुरुवातीपासून. म्हणजे बोटीने जातात वसई किल्ला फिरून परत 1.5-2 तासामध्ये रिटर्न. आम्ही पण आज तेच करणार आहोत. तर या बोटीचा एक उपयोग पिकनिक म्हणून पण होतोय वेकेशन मध्ये, म्हणजे विकेंडला आणि वेकेशन्समध्ये. तर ही पण चांगली गोष्ट आहे. समोर दिसेल वसईची जेटी. ही वसई जेटी आहे ती किल्ल्यामध्ये आहे. तुम्हाला दिसेल समोर. आपण आता त्याच दिशेने चाललोय. मित्रांनो, आम्ही आता वसईच्या जेटीवर पोहोचलोय आणि दिसेल माझ्या शिशिर सोबतच आहे. खूप मजा आली. तुम्हाला जर हा आपला रोरो वसई ते भाईंदरचा रोरो बोटीवरचा प्रवास जर आवडला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शिशिर पण सांगतो सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आणि भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. तोपर्यंत.